mumbai सह राज्यभरात गणेशोत्सव साजरा होतोय. mumbai शहरात आज 1.5 दिवसांच्या गणपतीचं विसर्जन केलं जात आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडनं काळजी घेतली जाते आहे. mumbai मध्ये 204 कृत्रिम तलाव तर 69 नैसर्गिक विसर्जन ठिकाणं विसर्जनासाठी तयार केल्याची माहिती पालिका प्रशासनानं दिली आहे. आणि शिवाजी पार्क नजीकच्या कृत्रिम तलावाचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांनी.
mumbai मध्ये आज 1.5 दिवसांच्या गणरायाचं विसर्जन केलं जात आहे. आपण सध्या दादरच्या शिवाजी पार्क परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी एक कृत्रिम तलावाची निर्मिती करण्यात आली आणि या कृत्रिम तलावामध्ये गणेश मूर्तींचं विसर्जन केलं जातं. जे 1.5 दिवसाचे गणपती आहेत त्याचं विसर्जन केलं जाते. दोन प्रकारचे तलाव या ठिकाणी स्वतंत्र पद्धतीनं बांधण्यात आलेले आहेत. एक शाडूच्या मातीसाठी आणि एक प्लास्टर ऑफ पॅरिस आणि इतर मूर्तींसाठी असे दोन प्रकारचे तलाव या ठिकाणी निर्माण करण्यात आलेले आहेत. आपण पाहू शकतो गणेश भक्त कशा प्रकारे या ठिकाणी येत आहेत आणि गणरायाची पूजा करून गणेश मूर्तींचं विसर्जन या ठिकाणी केलं जाते. mumbai मध्ये एकूण 204 कृत्रिम तलाव निर्माण करण्यात आलेले, ज्या ठिकाणी पर्यावरणाचं संवर्धन होऊन सार्वजनिक ठिकाणी गणेश मूर्तींचं विसर्जन न करता कृत्रिम ठिकाणी केलं जाईल. त्यासोबतच 69 नैसर्गिक असे विसर्जन क्षेत्र आहेत, विसर्जनाचे ठिकाण आहेत, ज्या ठिकाणी मुंबईकर गणेश मूर्तींचं विसर्जन करू शकतात. प्रशासनाच्या वतीने जर आपण पाहिले तर कोस्टल गार्ड्स असतील, mumbai पोलीस असतील, महापालिका प्रशासन असतील, यांच्या वतीनं खबरदारी घेतली जाते. व्हिडिओ जर्नलिस्ट नितेशसह ओम देशमुख, झी मीडिया, mumbai.
Zee 24 taas.